हॅलो, श्री स्वामी समर्थ. तर आज ना आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊज बघायचा आहे, तर तेच ह्या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळेजण ना आपला जो blouse आहे तर तो blouse सव्वासा ठेवून माप घेतात, पण मी तसं नाही करत. मी blouse पूर्ण उलटा करते आणि नंतर माप घेते. तर हे जे blouse आहे तर बॅक साईडच्या हुकाचं blouse आहे. मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं, कारण blouse छान होतं, त्यामुळे म्हणलं चला तुम्हाला पण थोडासा फायदा होईल. प्रत्येक वेळेस घरातले व्हिडिओ घेते मी, पण म्हणलं आज चला आपण जरा थोडासा वेगळा व्हिडिओ टाकू. तर इथे ना पहिल्यांदा मी रुंदी मोजून घेतली. तर हे जे blouse आहे तर मला वाटतं 40चं blouse आहे, कारण शूट करून पण आज 2-4 दिवस झालं, त्यामुळे 40चं blouse आहे. पहिल्यांदा रुंदी 10ची मोजून घेतली मी रुंदी पहिल्यांदा, कारण आपण blouse जेव्हा उलटं उलटं करतो ना तर तेव्हा त्याच्यामध्ये ना जो फिटिंगची साईड असते तर ते पण येते, आणि आपण blouse जर सव्वासा ठेवून जर माप घेतलं तर त्याच्यामध्ये ना 1.5 इंच आपल्याला मार्जिन वाढवावी लागते. तर मी तसं करत नाही, डायरेक्ट blouse उलटा केला ना तर जेवढं माप आहे तर तेवढं घेतलं तरी चालतं, वाढवायची काहीच गरज लागत नाही. तर रुंदी 10ची आली होती तर मी 10ला 10 घेतलं, आणि पाठीमागतली जी उंची होते तर ती 13.5ची उंची होती, 14 इंच घेतलं. अर्धा इंच फक्त पाठीमागून मी घेतलं होतं, कारण अर्धा इंच पाठीची पट्टी वगैरे लावायला लागतं त्यामुळे. तर पुढचा जो हा जो पुढचा गळा आहे ना तर थोडासा मोठा होता. मी 2.25च्या पेक्षा जास्त गळा घेत नाही, कारण तो उतरतो गळा त्यासाठी. तर हा पुढच्या साईडचा असल्यामुळे ना आयताच गळा आला होता, तर तो थोडासा मोठा होता, त्यामुळे मी अगोदर साडीवरचा जो गळा होता तो मोजून घेतला, तर त्याचा येत होता 3.5 इंच येत होता, तर मी इथं 3.5चाच गळा घेतला. आणि उंची जी आहे तर ती 5ची उंची घेतली, कारण तो गळा 5चाच होता त्यामुळे. तर पहिल्यांदा ना इथं मी जो पुढचा भाग होता तर तो अगोदर मी कट करून घेते, कारण पाठीमागतला भाग आणि पुढचा भाग हा वेगवेगळा कट करायचा आहे. आणि बॅक साईडच्या हुकाचा असल्यामुळे ना पहिल्यांदा प्रिन्स कट ब्लाऊज आहे हे, त्यांचं मापाचं जे होतं ते कटोरी होतं आणि हे प्रिन्स कट शिवायचं आहे कटोरीवर. म्हणलं चला तुम्हाला पण थोडासा फायदा होईल त्यासाठी. तर इथं मी गळा घेतला आहे 5चा आणि आपला शोल्डर घेतले 5.5. मी कधी पण शोल्डर 5.5चंच घेते. बोटनेकचा जर गळा असला तर शोल्डर आपल्याला जास्त घ्यावं लागतं, मोंडा जो आहे तो जास्त घ्यावा लागतो. तर इथं पहिल्यांदा 1.5 इंचाचं एक मार्जिन करून घेतलं आणि नंतर एक इंचाचं मार्जिन करून घेतलं आणि नंतर बॅक साईडचा जो भाग आहे तो बाजूला काढून घेतला. आणि फक्त आता आपल्याला पुढचं फक्त माप काढायचं आहे. तर पुढचं जे माप आहे तर पहिल्यांदा इथं मी 10 इंच घेतलेलं आहे रुंदी, ऑलरेडी आखून घेतलं इथं. आणि अप्पर चेक्स जे आहे ते शोल्डरपासून अप्पर चेक्सचं माप घेतलं मी अगोदर ब्लाऊजवर, तर 10 इंच आलं होतं, 10 इंच, तर तेच मी 10 इंच घेतलं इथं आणि त्याच्यावरच मी मार्जिन करून घेतलं. आणि नंतर तिथून आपलं प्रिन्स कटचं माप टाकायचं आहे. तर मी खालून जे माप घेते तर तिथं ना 3.5 इंच टाकलं आणि मध्यभागात मगाशी जे माप घेतलं तिथं पण 3.5 इंचच टाकलं होतं. टेपला थोडीशी माझ्याकडून कातर लागली होती, त्यामुळे ते टेप थोडासा तिथं खराब झाला आहे, तर असो.
तर आता इकडे मी ना 1.5 इंचाचं मार्जिन घेतलं आहे मी, कारण प्रिन्स कटसाठी आपल्याला पफ हवा आहे जास्तीचा, त्यामुळे. तर इथं मी अलीकडला भाग 1.5 इंचाचा आणि पलीकडून अर्धा इंच असं मी 2 इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे मध्यभागामध्ये, म्हणजे आपला जो पफ आहे तो छान येतो कटोरीसारखा, त्यामुळे. तर जो मी मोंडा घेतला आहे 5.5चा, तर त्याच्या मध्यभागातून मी म्हणजे रेष आखून घेतली जिथं आपलं अपर चेक्स जे आलं होतं 10.5चं, तर तिथपर्यंत मी आखून घेतलं आणि आपला प्रिन्स कटचा आकार जो आहे तो देऊन घेतला मी व्यवस्थित असा. पहिल्यांदा गळा कट करून घेतला, गळा कट करून घेतला आहे पहिल्यांदा, कारण पुढचा गळा 3.5चा आहे आणि मागटला गळा तर आपल्याला 2.25चाच घ्यायचा आहे, त्यामुळे. तर इथं रुंदी ना 10ची आली होती, म्हणजे मी अर्धा इंच वाढवून घेतलं इथं 10.5, कारण इथं जे आपले म्हणजे प्रिन्स कटचं जो आहे तो शिवताना आपल्याला अर्धा इंचचा कपडा लागणार आहे, त्यामुळे इथं मी अर्धा इंच जास्त घेतले. आणि खाली आपलं कमरेचं जे माप आहे तर ते 10 ठेवलं आहे आणि पुढे 2 इंच मी वाढवून घेतले, कारण आपलं जे प्रिन्स कटोरी आहे तर तिथं 2 इंचाचा कपडा आपला एक्स्ट्रा लागलेला आहे, त्यामुळे तो कपडा मी इकडं जास्तीचा वाढवून घेते. इकडं जर नाही वाढवला ना तर आपलं blouse कमी पडू शकतो कमरेला, त्यामुळे. तर ही जी आपली फिटिंग आहे तो फिटिंगचे मार्जिन आहे आणि त्याच्या पुढे मी 2 इंच घेतलेला आहे. अशा प्रकारे मी ब्लाऊजचं माप काढलेलं आहे. मी आता हाताच्या बोटानं दाखवलं तुम्हाला की मी इथं 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे म्हणून. तर आता आपल्याला इथं कटिंग करून घ्यायची आहे आणि वरची जी फिटिंगची साईड होती तर ती तर मी आखून घेतलं, कारण ते तुम्हाला समजायचं नाही त्यासाठी. तर फिटिंग जी आहे ती खाली 8 इंचाची आली होती आणि वरचा जे भाग आहे तो पण 8 इंचाचा आला होता. तर जेवढं आपल्याला मार्जिन 1.5 इंचाचं घ्यायचं होतं तर तेवढंच बरोबर इथं आलं. मी न blouse म्हणजे सव्वासं जर blouse माप घेतलं ना तर असंच येतं आणि उलटं माप घेतलं तरी असंच येतं. कसं बी घेतलं तर आपल्याला तसंच पडणार आहे, त्यामुळे मी कधी पण blouse उलटंच करून घेते सव्वासं घेण्यापेक्षा. तर इथे तुम्हाला वळखायला यावं त्यासाठी मी मार्जिन 1.5 इंचाचं आखून घेतले आणि पुढे प्रिन्स कटसाठी 2 इंचाचं आखून घेतले. असं 3 रेघा वडल्यात मी. इथं बघा आपलं प्रिन्स कट जे आहे ते आता मी कट करून घेतले आणि बघा इथं कटिंग किती छान वाटते. तर आता आपल्याला ब्लाऊजसाठी म्हणजे साडीच्या ब्लाऊजवर कटिंग करून घ्यायचं आहे. इथे एक्स्ट्राचा कपडा आहे तो काढून घेतला मी आणि इथून ना अर्धा इंच आपल्याला प्रिन्स कटोरी जे आहे ते कट करायचे, इकडून पण आणि इकडून पण अर्धा इंच, कारण प्रिन्स कट जो आहे तो थोडासा इकडला इकडला जो भाग आहे तर तो फाकला जातो, शिवताना आपल्याला त्रास होतो. त्यासाठी अगोदरच अर्धा अर्धा इंच जर कट करून घेतला तर पुन्हा आपल्याला शिवताना प्रॉब्लेम येत नाही त्यासाठी. तर हा पुढचा गळा आहे तो मी व्यवस्थित असा एकावर एक टाकून घेतला. खालचा वरचा कपडा व्यवस्थित असा बघायचा, नाहीतर मग कट केल्याच्या नंतर प्रॉब्लेम नको, कारण आधीच हा कपडा एवढा म्हणजे सुळसुळा असा कपडा होता ना, खूप सुळसुळा होता, मला शिवायला खूप त्रास झाला.
पण केला ॲडजस्ट कसं तरी. शिवताना काय मी व्हिडिओ केला नाही, कारण तेवढा टाईमच नव्हता, कारण हे blouse मला अर्जंट द्यायचं होतं, त्यांना लग्नाला जायचं होतं दुपारी 2 वाजताच. हे blouse मी सकाळी शिवायला बसले होते, त्यामुळे मला व्हिडिओ करायला नाही जमलं. तर इथे बघा आता मी पुढचा जो गळा होता तो व्यवस्थित असा कट करून घेतला पहिल्यांदा. आणि हा जो कपडा आहे तो म्हणजे साडीचा जो कपडा आहे तो शिवताना अर्धा अर्धा इंच जास्तीचंच ठेवूनच कट करावा लागतो, कारण शिवताना आपल्याला खूप प्रॉब्लेम येऊ शकतो त्यामुळे. तर इथं बघा मी पुढचा गळा असा व्यवस्थित असा मी कट करून घेतला आहे. इतकं छान वाटतं होतं ना हे blouse शिवल्याच्या नंतर. शिवल्यावर blouse खूप म्हणजे खूप छान दिसायला होतं आणि याच्यावरची साडी पण खूप छान आहे. मी काय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली नाही. तर इथं आता प्रिन्स कटोरी जे आहे तर ते कट करायला चालू आहे माझं. शिवल्याच्या नंतर मी blouse दाखवेलच तुम्हाला, शिवताना व्हिडिओ घेतला नाही पण शिवल्यानंतर मी त्या व्हिडिओ blouse तुम्हाला दाखवले अंगात घालून. तर बघा आता व्यवस्थित असं माप माझं कटिंग करून झाले. तर तुम्हाला समजलं का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नाही जर समजलं तर मी ना असं समोरासमोर कट करून दाखवेल तुम्हाला व्यवस्थित असं, कारण मी जास्त करून ब्लाऊजची व्हिडिओ करत नाही, पण हा व्हिडिओ मला असा करावा वाटला मनातून त्यामुळे. तर आता इथं जे आहे तर माझं बॅक साईडचं माप काढायला चालू आहे. बॅक साईडचं तर ते ना उंची घेतली आहे मी 14ची, कारण 13.5चा blouse आहे, उंची 14ची घेतली आहे. आणि बॅक साईडला मात्र मी ना बरोबर असा मला गोलच गळा काढायचा आहे याचा पण. तर इथे मी गळा मोजून घेते बॅक साईडचा. तर इथं ना गळा 10चा गळा आलेला आहे, हे बघा इथं मी 10चा गळा घेतला आहे बॅक साईडचा. आणि इथं आता व्यवस्थित असं मी चौकोन बॉक्स करून घेतला आहे आणि नंतर त्याला गोल आकार देऊन घेते. आणि पुढचं पाठीमागतला जो गळा आहे तो फक्त मी 2.25चाच घेतला आहे. पुढचा जो गळा आहे तो 3.5चा होता, त्यामुळे तो म्हणजे उतरायची शक्यता होतीच, कारण मला वाटत होतं तो उतरणारच आहे म्हणून, आणि तसंच झालं. पण नंतर त्यांना मी बंद टाकून दिले, मग ते blouse आलं व्यवस्थित त्यांचं, काही नाही एवढं. तर इथं आता बॅक साईडचे माप आहे ते डबल मला काढावं लागलं. तर इथं मी 1.5 इंचावर मार्जिन करून घेतलं, आपला मोंढा काढून घेतला मी 1.5 इंचावर. आणि इथं मी 1.5 इंचाचं मार्जिन व्यवस्थित असं तुम्हाला दाखवले, लक्षात यावं त्यासाठी मी असं घेत नाही, पण माप टाकताना तुमच्या लक्षात यावं त्यासाठी मी इथं 1.5 इंचाचं मार्जिन सेपरेटच घेतलेलं आहे. आणि इथं उंची आणि इथं पाठीला पण ना मी खाली 1.5 इंचावर मी कट करून घेते, कारण आपण जेव्हा बॅक साईडचे ज्या टक्स मारतो ना तर तेव्हा blouse थोडंसं इकडे इकडे होतं, पसरलं जातं, त्यामुळे मी खाली 1.5 इंचाचं कट करून घेतले. आणि आता ते व्यवस्थित इथं गळा कट करून घेतला आहे. हे बॅक साईडचा हुकाचा असल्यामुळे ना मी आताच कट करणार नाही, जेव्हा मी blouse शिवणार आहे तर तेव्हा कट करणार आहे. आता फक्त मी खडून रेघ मारून घेणार आहे खाली आणि वरी छोटेसे कातर मारून, म्हणजे शिवताना माझ्या लक्षात येईल त्यासाठी इथं मी खाली मारून घेतली छोटेसे.
आणि आता इथं पाठीचा भाग ठेवला आहे मी इथं व्यवस्थित असा. आणि बाह्या तर मी अगोदरच काढून घेतल्या होत्या. बाह्या काढताना काही व्हिडिओ केला नव्हता, तो अगोदरच काढून घेतला होता. फक्त फ्रंट साईड आणि बॅक साईड हेच दोन फक्त मी व्हिडिओ करून म्हणजे हां व्हिडिओमध्ये दाखवले होते. तर आता इथं बघा माझ्या बाह्या काढायला चालू आहे. बाह्याला पण कपडा खूप कमी पडला होता, कारण बाह्याची जी डिझाईन आहे तर ती मला व्यवस्थित अशी मध्यभागात आणायची होती. इकडे इकडे मला चार चार बोटाचे तुकडे जोडावे लागले. शिवताना blouse एवढं ॲडजस्टमेंट करावे लागते ना, खूप ॲडजस्ट करावं लागतं, खूप तुकडे जोडावे लागतात. पण कस्टमरला ना कोणते पण कामं हलके वाटतात, म्हणजे सोपे वाटतात कोणते पण कामं. तर असो चला इथं आपलं blouse कंप्लीट झालं आहे. तर बघा किती छान वाटायला लागले blouse. चला कसं वाटलं मला नक्की कमेंट.
चला आज कहाणी में ट्विस्ट काहीतरी, जसं मालिकेत असतं तसं मी पण आज काहीतरी थोडंसं वेगळंच व्हिडिओमध्ये केले. कारण ना आतापर्यंतचे सगळे व्हिडिओ मी घरातलेच टाकले. एक व्हिडिओ फक्त ब्लाऊजचा टाकला होता, तो इतका व्हायरल गेला, इतका व्हायरल गेला ना, खूप व्हायरल गेला. म्हणून म्हणलं चला आता पण एक व्हिडिओ टाकून बघू काय होतं आहे काय नाही. तर तसं तर ना मला म्हणजे ऑडियन्स जे आहे तर त्यांची सतत मला म्हणजे कमेंट येत होत्या, सतत मला मागणी होती की ब्लाऊजचेच व्हिडिओ टाका, ब्लाऊजचेच व्हिडिओ टाका. पण मी कधी मनावर घेतलं नाही, कारण ब्लाऊजचे व्हिडिओ मी इतके blouse शिवते ना, खरंच खूप blouse शिवते, पण मला मी ब्लाऊजचे कधी असं क्लास वगैरे काही घेतले नाही. त्यामुळे मला वाटायचं की मला नाही जमत व्हिडिओ टाकायला, नाही जमत, म्हणून मी कधीच व्हिडिओ टाकले नाही. पण म्हणलं चला आज एक व्हिडिओ टाकून बघू कसा वाटतंय, काय वाटतंय, तुम्हाला समजतंय का नाही, तुमची पण जे राय आहे ते मला समजेल. मग इथून पुढे मी घरातले व्हिडिओ बंद करेल आणि ब्लाऊजचेच व्हिडिओ टाकेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर. त्यामुळे म्हणलं की चला एक व्हिडिओ टाकून बघू काहीतरी वेगळं जरा. तसे तर अजून पहिले शूट केलेले व्हिडिओ माझे आहेत, बरेच व्हिडिओ आहेत टाकायचे, ते काही मी अजून टाकले नाही आहेत, पण त्या अगोदर मी ब्लाऊजचा व्हिडिओ टाकते. तर चला तुम्हाला पसंत पडला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.